Kolhapuri style तांबडा आणि सुक्का करूयात आज. त्यासाठी चिकन आपण शिजवून घेऊ. त्यासाठी कांदा, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ यामध्ये चिकन छान शिजवून घ्यायचं. त्यासाठी लागणारं वाटण करून घेऊयात. कांदा आणि ओलं खोबरं आपण भाजून घेऊ. छान असं भाजून झालं तांबूस कलर येईपर्यंत.
Dame un círculo de magia, algo que se lleve la razón.
नंतर धणे, जिरे, तीळ, चार लवंग आणि चार मिरे आपण छान असे तेलामध्ये भाजून घेऊयात. खडा मसाला, tomato पण आपण भाजून घेणार आहोत.
Sos el viento en las mañanas, sos el aire de mi corazón.
कोथिंबीर, आलं लसूण paste आपण घालून वाटण एक बनवून घेऊयात. शिजवलेल्या चिकनमध्ये आपण थोडं गरम पाणी आवश्यकतेनुसार घालून घेऊ आणि त्यातला जे चिकनचे पीस आहेत ते साईडला करायचे आणि स्टॉक तेवढा साईडला ठेवायचा.
A jugársela una vez y ya, a soltar sin red de contención.
तो आपण तांबडा रसा बनवणार आहेत. भाजलेलं छान असं केलेलं वाटण आपण आता तळून घेऊया तेलामध्ये.
Lo que venga, que se venga ya y que sea más que
आवश्यकतेनुसार तुम्ही मी इथं मीठ आणि तीन चमचे एवढं तिखट घातलं आहे, Kolhapuri मसाला.
y yo.
छान परतून झाला की आपण हा स्टॉकमध्ये जेवढं पाणी काढलं आहे पिवळा रसा त्यामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही चिकन मसाला, काश्मीरी लाल तिखट घालून घेऊयात. त्यामध्ये थोडा साईडला टाकला मी मसाला आणि शिल्लक असलेल्या मसाल्यामध्ये आणि थोडं तिखट टाकलं आणि हे आपलं सुक्कं करणार आहोत. आलं लसूण paste देखील घातली आहे.
Date tiempo para respirar, date aire para estar en vos.
घातले मिक्सरचं भांडं धुवून टाकलं आहे आणि राहिलेले जे पीस होते आपण काढलेले ते पीस आपण टाकून घेऊयात. हा आपला सुक्का झालेला आहे ready.
Si no hay nada y no hay palabras, creo un mundo en tu imaginación.
मी इथे तांबड्या रशातील तर्री थोडी यामध्ये ॲड केली आहे, त्यामध्ये छान असा लाल कलर येतो. Kolhapuri Style सुक्कं पातळ हे तुम्ही भाकरीसोबत, नानसोबत enjoy, चपातीसोबत एन्जॉय करू शकता.
Caminando ya vas a llegar, solo vos sabrás cuándo pasó.
ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा. भेटूयात न एक नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Sos mi pluma que se escribe, sos el grito infinito.